विवरण व्यवस्थितपणाने जाऊन तिथे सांगतात आणि सांगतात की असं काही झालेलंच नाही जेव्हा विधानसभेत चर्चा झाली आहे विधानसभेत तुम्ही उत्तर देणार आहात तुम्ही बाहेर जाऊन कसं सांगता की असं काही झालेलंच नाही असं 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 आहे अध्यक्ष मोदय मारामारीबद्दल आम्हाला चिंता नाही तो त्यांच्या संस्कार आणि संस्कृतीचा भाग आहे जो अडीच वर्ष महाराष्ट्र पाहतो त्याच्याबद्दल मला चिंता नाही चिंता याची आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला संयुक्त महाराष्ट्राचा त्याच्यानंतर ह्या देश महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक अब्दुल रहमान अंतुले यशवंतराव मोहिते वसंतदादा पाटील असे ज्येष्ठ कृष्णराव धुळूप सगळे एस एम जोशी नागे गोरे घेऊ तेवढी नाव थोडी आहेत या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं आक्रमक नेते छगन भुजबळ होते असं कधी बघितलं नव्हतं हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाही बद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तो या सभागृहाचा अपमान आहे हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब हे प्रकरण दोनशे अठ्याऐंशी लोकांना लागू होत मतदारसंघातली लोक विचारतील अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात ठीक आहे काय चालू आहे अध्यक्ष महोदय सिरियसली घ्या पाच मिनिटं सभापुरक तप्पूक करा आणि माहिती द्या आम्हाला हे असं कसं चालेल हे माहिती घेतो माहिती घेतो महामंत्रांनी बाहेर का जाऊन सांगितलं शे, शेवटचा दिवस आहे शेवटचा दिवस आहे जा शेवटच्या आधीचं काम का झालं प्रश्न आहे ह्या काम अध्यक्ष महोदय प्रश्न आहे ह्या मघाशी ह्या मंतर आवडसाहेब मघाशी हा मुद्दा मांडलाय त्याच्यावर चर्चा झाली त्यामुळं त्यांचं नाव नाही घेत ते जे मंत्री बाहेर जाऊन सांगून आले हे तुमचं ऑफिशियल व्हर्जन गेलं महाराष्ट्राला आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलंच नाही ठीक आहे त्याच्यावर माहिती तुम्हाला सांगण्यात येईल पण माहिती कधी देणार दहा मिनिटात माहिती मागवा तो तोपर्यंत तहकूब तो करा नाही कामकाज चालू द्या कामकाज चालू द्या असं कसं चालेल कामकाज चालू द्या हो असं कसं चालेल ह्या कामकाजाला तो भाग झाला ना मगाशी मुद्दा मांडलाय पुन्हा पुन्हा भाग झाला ना नाही पटोल साहेब बस बस वरच तहकूब झालं याच विषयावर बसा कसं चालेल विरोधी पक्ष बोला अध्यक्ष महाराज ही घटना बाहेरची नाही आहे ही आपल्या प्रणंगणातली नाही आहे अध्यक्ष महाराज ही आपल्या लॉबीतली घटना आहे ही लॉबीतली घटना अध्यक्ष आपल्या सभागृहातल्या लॉबीतली घटना आहे हे बाहेरची घटना नाही आहे अध्यक्ष महाराज तुम्हाला मी तुम्हाला बाहेरून माहिती घ्यायची नाही अध्यक्ष महाराज तुमच्याच एरियातली आणि तुमच्याच सभागृहातली घटना आहे म्हणूनच माहिती पाहिजे त्यासाठी आपल्याला तुम्ही तुम्हाला तू सांगितलं बसा ना बसायचं तुम्ही नाही अध्यक्ष महाराज हे हे काही हे गांभीर अध्यक्ष महाराज महाराजकर ज्येष्ठ संसद सदस्य सभापती यांच्या बाजूच्या मतदारसंघात इथं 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 मी इथं मी या पदावर बसलो तो निपक्ष आहे नाही घटना नण अध्यक्ष महोदय घटनाचं गांभीर्य ते लक्षात घ्या ठीक आहे माहिती माहिती घेऊन सांगतो अध्यक्ष महोदय अरे मंत्र्यांनी बाय ठीक आहे मी सांगितलं त्याच्या माहिती अध्यक्ष महोदय ही घटना माननीय सदस्य मिनिट काय बोल काय तुम्हाला म्हणतोय त्यांना पूर्ण होऊ दे ना आता त्यांना बोलू दे ग मिनिट नाही मला एकच मुद्दा असा आहे या सदनाचे एक सदस्य गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार केला अध्यक्ष मध्ये दहाव्या मिनिटामध्ये बाहेर आलं तो मुद्दा काय अडचण अध्यक्ष मध्ये हो सांगितलं ना मला जरा की गणपत गायकवाडच तो मुद्दा झालाय लपवायचं काही कारण नाही काही कारण तुम्हा, तुम्हा नाही तुम्हाला सत्य माहिती तुम्हाला दिली जाईल या संदर्भामध्ये मी स्वतः चर्चा केली असं काही घडलेलं नाही हे मी अतिशय मी त्या दोघांशी पण बोललो ते म्हणाले असं काही घडलेलं नाही ते दोघाही सभागृहामध्ये येऊन देखील सांगायची त्यांची तयारी आहे कामकाज सुरू करा हे बघा सन्माननीय दादा जे म्हणतायत ना अध्यक्ष महोदय आम्ही हे मानतो चला पण तुम्ही याचा खुलासा त्या ठिकाणी करून घ्या माहिती घ्या सी सी फुटेज बघा पंचवीस आमदार उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं सांगितलं पंचवीस पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे हे फ्रीस्टाईल सुरू होती ना बघत होते ना नाही काय सांगायचा मंत्री सांगितलं आता उत्तर ऐकून घ्या प्रसार माध्यमातून माहिती अध्यक्ष बोध माणसा येत नाही आता मंत्री म्हणून उत्तर दिले त्यामुळे आता पुढे चर्चा तुम्ही अध्यक्ष महोदय ही सर्व अध्यक्ष महोदय ही सर्व माहिती आपण एक काम आपण करूया की आपल्याला विनंती आहे की दहा मिनिट हे सभागृह स्थगित करू आणि संपूर्ण वस्तू निश्चित सर्व माहिती येऊ द्या आणि त्यानंतर पुन्हा करा वरच सभागृह स्थगित झालेलं आहे वा अध्यक्ष महोदयाच्या अधिकार क्षेत्र आहे त्यामुळे योग्य निर्णय घेण्यात येईल आपण चर्चा सुरू करा अध्यक्ष सांगतील ना अध्यक्ष बाहेर माहिती दिली ना काही झालं नाही म्हणून सत्य सांगा हो अध्यक्ष महोदय हा अधिकार अध्यक्षांचा आले अध्यक्ष आल्यानंतर सांगतील आपण चर्चा सुरू करा ही अत्यंत गंभीर घटना आहे महाराष्ट्र विधिमंडळाच्या इतिहासामध्ये कधी घडलेली नाही आहे त्यामुळे आम्हाला आपण आमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपण एक रुलिंग द्यावं की या घटनेचं चित्रीकरण आपण सभागृहाला दाखवणार का किंवा काही बाहेर नका देऊ पण आज विधिमंडळाची समिती आहे ते नीटिंग मध्ये दाखवा हो ठीक आहे ती घ्यायला सांगितलं आणि अध्यक्ष आपल्याला योग्य तो निर्णय देतील असा कामकाज चालू वेळ कशाला वाया घालवायचं ना आपलं कामकाज चालू द्या ना बोला कशासाठी ना कामकाज चालू आहे ना बोला विरोधी विरोधी पक्षनेते बोला बोला दिर्णारे। दिर्णारे। बोला मिनिट करा माहिती तहकूब करायचं काही कारण नाही तुम्हाला माहिती घेऊन तुम्हाला योग्य निर्णय देण्यात येईल असं सांगितलंय मला पुन्हा तहकूब कशासाठी ही घटना अध्यक्षांच्या त्यांच्या अधिकार क्षेत्रातील आहे अध्यक्ष योग्य तो निर्णय घेतील थोडा वेळ थमस Hadi ऑब्जेक्शन अरे या या सभागृहामध्ये सभागृह सुरू असताना या बाजूच्या लाभी जर अशी घटना होत असेल किती गंभीर आहे याच गांभीर्य आपण ओळखणार की नाही अध्यक्ष या सभागृहाला माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे तरी सुद्धा आदरणीय विरोधी पक्ष नेते आदरणीय बाबा यांनी या ठिकाणी माहिती अध्यक्ष मोदयांना येऊ द्या अध्यक्ष मोदय आल्यानंतर निर्णय घेतील जे आता अध्यक्षमध्ये जेवायला गेले आता या गोष्टी सांगायला लागतील त्या सभागृहात येऊ द्या ना सभागृहात करण्यासारखा काही विषय नाहीये नाही आहे सुरू ठेवा चर्चा सुरू करा जो तुम्ही जो विषय घेता तोही गंभीर आहे बोला नाही अध्यक्ष महोदय खर तर मी आता त्याच सगळ्यावर बोलत होतो काय गुंडगिरी काय वाढली दिसतंय ना महाराष्ट्र अडीच वर्षामध्ये रील काढतायत लोक सामान्य माणसं मंत्रालयामध्ये प्रवेशासाठी लाईनी आहेत दोन दोन तास दो दो पाच पाच तास आणि गुंडाचा डायरेक्ट प्रवेश आणि तो रील काढत फिरतोय थोडी वाढत नाही गुंडा कोण म्हणजे गुंडे नाव सांगू अरे काय तुम्हाला तुमच्या बरोबरचे फोटो दाखवतो पुन्हा हा अध्यक्ष महोदय या गुन्हाच एक गुन्हे जे आहेत एकदम आणि चला दादा दादा भाऊनी ते काढलं पाहिजे सांगितलं पाहिजे सांगा मंत्री बोला अध्यक्ष <laughs> प्रसार माध्यमांमध्ये पण मला माझ्या काही मित्रांनी फोन केले की काही बातम्या तिकडे चालू आहेत आणि माझे सहकारी मित्र माननीय आमदार थोरवे आणि माझ्यामध्ये काही बाबा फार वादविवाद काही झाले तर असला कसलाही प्रकार नाही आता ऐकून घ्या माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत आमच्या पक्षाचे सन्मान्य आमदार आहेत आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो आणि राहिला विषय तर आपल्याला काय सीसीटीव्ही वगैरे आवड साहेब आपल्याला काय सीसीटीव्ही काय काय पाहिजे ना तर ते पाहायला काही हरकत नाही अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय आपल्याला सीसीटीव्ही मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला जे काय हाणामारी अमोक सीसीटीव्ही तुम्ही दाखवू शकता ठीक आहे पक्षाचे विरोधी पक्षाचे आपली सभागृहाची प्रथा आहे एखाद्या सदस्यची माहिती सांगतो म्हणजे सत्य मानतो त्यांनी माहिती सांगितली आता पुढे बोलायची आवश्यकता नाही अरे विरोधी पक्ष नेते सुरू करा चर्चा विरोधी पक्ष नेते विरोधी पक्षाची चर्चा सुरू करा